Audio Jungle. Audio Jungle.
अ, नमस्कार. आज आपण भेटणार आहोत कवी साहित्यिक अ, आनंता साळुंखे यांना. आत्तापर्यंत दोनशे ते अडीचशे असे सन्मानचिन्ह, अ, गौरव पुरस्कार साहित्य क्षेत्रात मिळालेले हे आनंता साळुंखे कवी, अ, यांच्याकडनं जाणून घेऊया त्याविषयी.
नमस्कार, मी आनंता वासुदेव साळुंखे, कासारवाडी, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर. मी श्री हनुमान विद्या मंदिर कवे, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर या शाळेमध्ये या शाळेमध्ये सेवक पदावर आहे. एकोणीसशे नव्याण्णवपासून मला एकोणीसशे नव्याण्णवपासून कवी कविता लिहिण्याचा छंद जोपासला. एकोणीसशे नव्याण्णवपासून ते आत्ता दोन हजार चोवीसपर्यंत माझ्या जवळजवळ सात ते सत्तर कविता झालेल्या आहेत. त्यातील एकोणचाळीस कविता छत्रपती शिवाजी महाराज मराठी कविता संग्रह या कविता संग्रहामध्ये दोन हजारमध्ये पुस्तक प्रकाशन झाले. आपले शिवव्याख्याते विशाल गर्ग सर पांगरे यांच्या हस्ते शुभ हस्ते झाले. आणि दोन हजार एकोणीसपासून आपले भारतीय साहित्य व सांस्कृतिक मंच या प्रत्येक म्हणजे सोलापूर, पुणे, मुंबई, कोल्हापूर अशा ठिकाणी ऑफलाईन किंवा ऑनलाईनमध्ये आपण सहभाग घेतला. त्या साहित्य मंचामध्ये कवी संमेलनामध्ये जवळजवळ मला अडीचशे सन्मानपत्र मिळाले आणि सन्मान चिन्ह आपले कोल्हापूरचे प्रसिद्ध कवी पत्रकार इंगळी सरकार यांच्या कवितेच्या वाटेवर या कविता संग्रहामध्ये माझ्या पाच कविता प्रकाशित करण्यात आल्या. पहिली कविता शाळा, दुसरी छत्रपती शिवराय, तिसरी लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे साहेब आणि पाचवी अण्णा सॉरी आठवणीतला भाऊसाहेब.
काळीज वेणा,
कवितेच्या वाटेवर, काव्य महोत्सव, कृपा सिंधू.
कृपा सिंधू
हम्म.
सर्टिफिकेट मिळालेत का हे?
हम्म.
दाखवा सन्मान चिन्ह. पुढचं वाचन मंदिर इंगळी.
हम्म.
हो.
राजयुवा स्नेह मेळावा दोन हजार चोवीस सन्मानपत्र, कवी संमेलन दोन हजार चोवीस. पुढचं.
रांजण पुरस्कार मिळाले.
राजनंदिनी बहुउद्देशीय संस्था जळगाव पुरस्कार, साहित्यभूषण पुरस्कार दोन हजार बावीस तेवीस. धन्यवाद.